पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग त्र्याण्णववा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
महाराज राजापुराकडे दौडत निघाले. त्यांच्या मागोमाग चार हजार मराठी भाले तलवारी दौडत होत्या. राजापूर बंदर विजापूर बादशहाच्या ताब्यात होते. महाराज अगदी अचानक राजापुरावर चार हजार मराठ्यांनिशी कड्यासारखे कोसळले. राजापूरच्या शाही ठाणेदाराला, मोठ्या मोठ्या सावकारांना किंवा प्रत्यक्ष इंग्रजांनाही अजिबात कल्पना नव्हती. परंतु महाराज एकदम शहरात घुसले नाहीत. शहराबाहेर थांबून त्यांनी शहरातील श्रीमंत व्यापारी मंडळीस बोलावून आणण्याकरता आपले सैनिक पाठवले. सर्व बड्या बड्या धेंडांना ते सैनिक घेऊन आले. कोणासही कैद मात्र केले नाही आणि करावेही लागले नाही. इंग्रजांना त्यांनी बोलवले नव्हते, कारण इंग्रज थोर माणसे, त्यांना कशाला गावाबाहेर येण्याची तसदी द्यायची. महाराज स्वतः त्यांना भेटावयास जाणार होते नंतर, तलवारी हातात घेऊन. परंतु तरीही हेनरी रिव्हिंग्टन, गिफर्ड वगैरे तीन चार इंग्रज महाराजास भेटावयास स्वतः होऊन आले. पन्हाळ्याचे पाप करूनच्या करून वर पुन्हा हा कोडगेपणा. महाराजांचे आणि भेटावयास आलेल्या श्रीमंत मंडळींचे नेमके काय काय बोलणे झाले ते इतिहासास अज्ञात आहे. पण नेहमीच्या रिवाजाप्रमाणे महाराजांनी खंडणी दाखल पैशाची मागणी केली. हे व्यापारी खूप श्रीमंत होते. हिंदुस्थानाच्या बाहेरचेही व्यापारी त्यात होते. इराण, मस्कत आणि अन्यान्य द्वीपनिवासी त्यात होते. त्यात पाठोपाठ हेनरी रिव्हिंग्टन वगैरे इंग्रज सत्पुरुष देखील येऊन दाखल झाले. त्यांना पाहताच महाराजांच्या मस्तकात आग उसळली. महाराजांनी एकदम हुकूम सोडला की या दगलबाजांना कैद करा. पन्हाळ्यावर डागलेल्या प्रचंड तोफेचा हादरा इंग्रजांना आत्ता बसला. महाराजांनी आता मात्र ताबडतोब आपल्या लष्करी तुकडीस हुकूम दिला की या राजापुरातील झाडून साऱ्या टोपीकर इंग्रजांना जेरबंद करून हुजूर दाखल करा, त्यांची वखार लुटून फस्त करा, कुदळी लावून सारी वखार खणून काढा. महाराजांचे मराठे वखारीच्या रोखाने सुटले. महाराजांसमोर उभी असलेली श्रीमंत व्यापारी मंडळी शिवाजी म्हणजे काय हे समजून चुकली.
महाराजांनी त्या सर्वांपाशी खंडणीची मागणी केली. व्यापाऱ्यांनी भराभर खंडणीच्या रकमा कबूल केल्या आणि लगेच आणून हजर केल्या. इंग्रजांना मात्र साऱ्या पापांचा हिशोब द्यावा लागत होता. नंतर महाराज राजापुरात गेले. त्या अतिश्रीमंत शहरात अमूप धन श्रीमंतांच्या तळघरातून कढयात स्वस्त पडून राहिले होते. स्वराज्याच्या अवाढव्य खर्चासाठी हा पैसा त्यांना हवा होता. तो काही महाराजांना स्वतःच्या चैनीकरता नको होता. ठरलेली खंडणीच फक्त ते मागून घेत होते. पण तीही देण्यात कुचराई करणारे लोभी लबाड श्रीमंत असतच. लोकांची पिळवणूक करून सावकार, दलाल आणि जमीनदार पैसा काढीत असत. या स्वराज्य निर्मितीसारख्या महान कार्यासाठी गोरगरीब मावळे महाराजांच्या शब्दासरशी स्वतःचे प्राणही रणकुंडात झुगारून देत. मग या धनवंतांनी धन नको का द्यायला? महाराज काही त्यांचे सर्वच्या सर्व धन मागत नसत. साहुकार म्हणजे श्रीमंत माणसे हे तो राज्याचे भूषण, ही गोष्ट महाराज उत्तम जाणत होते. परंतु श्रीमंती हाच ज्यांना रोग जडला असेल आणि ज्या रोगामुळे गरिबांचे संसार आणि स्वराज्याची कामे जर नाश पावत असतील तर या रोगावर हेच औषध, हाच उपाय. महाराजांनी तोच अवलंबिला. लूट, जप्ती. महाराजांनी अशा लबाड आणि चुकार श्रीमंतांच्या घरावर मग मात्र कुदळ घालून जप्ती करण्याचा हुकूम सोडला. हा अमक्या जातीचा म्हणून त्याला सवलत किंवा सुटका, तो तमक्या धर्माचा म्हणून त्याच्यावर दात किंवा सूड असे पक्षपाती धोरण महाराजांचे कधीच नसे. राजापुरात मूर, अरब, इराणी, मस्कती आणि परधर्मीय श्रीमंतांप्रमाणे स्वधर्मीय श्रीमंतांवरही महाराजांची झडप पडली. अशा लोभी श्रीमंतांच्या घरातून कढयाच्या कढया भरून आळसात पडलेले धन महाराजांच्या सैनिकांनी काढले. अशा एकूण श्रीमंतात परधर्मीय लोकांचा भरणा अधिक होता हे मात्र खरे. आणि इंग्रज, इंग्रजांना तर मराठ्यांनी लुटून धुवून पुसून स्वच्छ केले. त्यांच्या वखारीत काहीही शिल्लक ठेवले नाही. कुदळींनी सगळी वखार खणून काढली. इंग्रजांची सगळी माणसेसुद्धा मराठ्यांनी आणली. हेनरी रिव्हिंग्टन तर आधीच कैद झाला होता. Randolph Taylor, Ferrand, Richard Taylor, Gifford, Richard Napier आणि सॅम्युअल बर्नॉर्ड वगैरे इंग्रजांना मराठ्यांनी कैद केलं आणि महाराजांपुढे आणून हजर केलं. त्यांना आता बोलायला तोंडच उरलं नव्हतं आणि तोंड दाखवायला सुद्धा हिंमत उरली नव्हती. सारा इंग्रजी मिजास उतरला होता. इंग्रजांची चोवीस हजार होनांची म्हणजे सुमारे नव्वद हजार रुपयांची संपत्ती मराठ्यांनी लुटून आणली होती. शिवाय ही बेमुदत कैद नशिबी आली होती. अगदी योग्य बक्षिसी मिळत होती ही त्यांना. दुसऱ्याच्या देशात येऊन नसते चाळे करायची त्यांना जन्मखोडच होती.
राजापुरात महाराजांनी लूट केली होती ती गब्बरांची, गरिबांची नव्हे. राजापूर स्वराज्यात दाखल झालं. महाराज राजापुरात आले तेव्हा गब्बर लोकांना वाटले की लोखंडाचा उकळलेला रसच लोटला. पण त्रस्त आणि उपेक्षित गरीब लोकांस वाटले की राजापूरची गंगाच अचानक प्रकट झाली. महाराजांनी हुकूम दिला की इंग्रज कैद्यांपैकी निम्मे कैदी महाडजवळच्या सोनगडावर आणि निम्मे वासोटागडावर रवाना करा. राजापूरच्या लुटीत सोन्या नाण्याशिवाय आणखीन काय काय लूट केली त्याची यादी पाहण्यासारखी आहे. हे पहा त्यातील जिन्नस: रुपे, पितळ, शिसे, तांबे, लोखंड, कथील, काच, सुवर्णमाक्षिक, मोती, हिरे इत्यादी रत्ने, गेंड्याची शिंगे, हस्तिदंत, कस्तुरी, केशर वगैरे अनेक सुगंधी द्रव्ये, वेलदोडा, लवंगा वगैरे मसाल्याची पदार्थ, अक्रोड, मनुका वगैरे सुकामेव्याचे पदार्थ, सुपारी, हळद, हिरडा, मेठा, मोरचूद, निळा आणि काळा सुरमा, हिंग, गुग्गुळ, शेंदूर, पारा, गंधक, निरनिराळ्या प्रकारची विषे आणि ती उतरवण्याची औषधे, कितीतरी प्रकारची किमतीवान वस्त्रे आणि कितीतरी पदार्थ. फार फार मोठी यादी आहे ही. यात गांजा आणि अफूसुद्धा आहे. या सर्व वस्तू व्यापाऱ्यांशिवाय दुसऱ्या कोणाकडे मिळणार? एकूण लबाड व्यापाऱ्यांचा हा सर्वच माल एकदम खपला म्हणायचा. महाराजांनी हा माल घोड्यावर, बैलावर आणि कावडीत भरून निरनिराळ्या किल्ल्यांवर रवाना केला. बख्खळ संपत्ती स्वराज्याच्या भांडारात जमा झाली. राजापुरात महाराजांना एक अत्यंत मौल्यवान नवे बिनमोलाचा हिरा सापडला. त्या हिऱ्याचे नाव बाळाजी आवजी चित्रे. ह्या तरुणाची कहाणी अति हृदयद्रावक होती. त्याच्या वडिलांना जंजिऱ्याच्या सिद्धीने पोत्यात घालून समुद्रात बुडवले, घरदार लुटले, बायको आणि तीन पोरे जप्त केली आणि दूर दूर परदेशात नेऊन गुलाम म्हणून विकून टाकण्याचा हुकूम सोडला. केवळ ईश्वरी कृपेमुळे बाई आणि तिची ती तीन मुलं राजापुरात विकली गेली आणि त्यांना विकत घेतले ते प्रत्यक्ष त्या बाईच्या भावानेच. त्या भावाचे नाव होते विसाजी शंकर तुंगारे आणि बाईचे नाव होते रखमाबाई उर्फ गुलबाई आणि त्या मुलांची नावे होती बाळाजी, श्यामजी आणि चिमणाजी. आता मुले मोठी झाली होती. बाळाजी आवजीचे हस्ताक्षर फारच सुंदर होते. महाराजांनी बाळाजीला अचूक पारखले आणि उचलले. महाराजांनी राजापूरच्या आसपास असलेले अनेक गावे आणि ठाणी असलेला मुलूख जिंकला. शेठवली, सौंदळ, हरचेरी, नेवरे, नाधवडे, कोतवडे, केळवली, कशेळी, पावस, धामणसे, बेलवडे, खारेपाटण ही त्यापैकी काही प्रमुख स्थळे होती.
विजापूरच्या बादशहाची खरोखरच मोठी विचित्र अवस्था झाली होती. महाराजांच्या पराक्रमी शिलंगणांना बांध घालणे त्यांच्या आवाक्यात उरले नव्हते. मराठी मुलूख आपल्या कचाट्यातून चाललाय हे त्याला स्पष्ट दिसत होते. सिद्धी जोहरला जेव्हा महाराजांवर त्याने पन्हाळ्याच्या रोखाने धाडलं तेव्हाच त्याने मोठ्या आग्रहानं मोगलांनाही शिवाजीवर चालून येण्यासाठी सांगितलं. औरंगजेबानेही आदिलशहाचा अर्ज मानून शाहिस्तेखानाला पाठवलं. पण बोलावून आणलेल्या या पाहुण्यानं आदिलशाहीचाच परिंडा किल्ला बळकावला आणि मोगल आणि मराठे या दोन पात्यात आता आदिलशाही गवसली होती. आदिलशाह अगदी अगतिक होऊन गेला होता. महाराजांनी कोकणातील आदिलशाही सत्ता निपटून काढण्याचा धडाका लावला. विजापुरास रोज काही ना काहीतरी बातम्या येऊन धडकत होत्या. गलोलीतून जोरात सुटलेला खडा डोक्यावर लागावा तशा या एक एक बातम्या बादशहाला लागत होत्या. बहमनी कालापासून सतत साडेतीनशे वर्षे डांबून धरलेला महाराष्ट्र त्यांच्या हातून निसटत होता. राज्य कमी कमी होत चालले होते. त्यांना समजेना की हे वजाबाकी थांबवायची तरी केव्हा. बडी साहेबीण तर वैतागून गेली. अफजल खानाच्या स्वारीपासून तिने महाराजांचा नाश करण्याचा आटोकाट प्रयत्न करून पाहिला, परंतु हा डोंगरातला उंदीर सापडेच ना. पिंजरे लावले, पण उंदीर मोठा बिलंदर. पिंजऱ्यात ठेवलेला मिठाईचा गोळा पिंजऱ्यात शिरून फस्त करून सही सलामत पसार होत होता. बडी बेगम आणि बादशाह एक हात पिंजऱ्यावर ठेवून आणि एक हात कपाळावर लावून बसले होते. बिचारी हताश झाली आणि निघाली मक्केला जायला. बिल्ली चली हाज, बिल्ली चली हाज, उंदीर सापडत नाही म्हणून.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग त्र्याण्णववा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस पंचावन्न नऊशे नऊ. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, nine four triple two double five nine zero nine. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल I D आहे image ad twenty seven at the rate Gmail dot com.
I M A G E A D two seven at the rate Gmail dot com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.